जम्मू काश्मीरमध्ये आम्ही जम्मूला उतरलो. जम्मू तवी रेल्वे स्टेशन. तवी म्हणजे तवी नदी आहे त्याचं. नंतर उतरल्यानंतर दु दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून आम्ही तिथे एक लोकलला लगेचच श्रीराम मंदिर वगैरे आहे, त्या श्रीराम मंदिराचं दर्शन घेतलं. ते घेतलं, मस्त मंदिर आहे, काचेचं आहे, आतनं सगळं काचेचं आहे. तिथंच आहे जवळ, रेल्वे स्टेशनच्या जवळपास. त्यानंतर हरी हरिसिंग म्हणून हिंदू राजा होते, त्यांचा अमर महाल पॅलेस बघायला गेलो. इथं ती लोक फोटो काढायला देत नाहीत, शंभर रुपये चार्ज करतात बाहेरनं आणि गॅलरी बघायला आतली. आणि पूर्ण महाल बघायसाठी अडीचशे रुपये तिकीट आहे. तर अडीचशे रुपये तिकीटची काही गरज नसत्या, खालच्या फ्लोअरचं आपण बघितलं तरी चालतं आहे. आणि ते न तिकीट फाडता आपण जर फोटो काढायला गेलो तर ते काढून देत नाहीत. राजा हरिसिंग हे हिंदू राजा होते आणि प्रजा त्यावेळेला काश्मीरची मुस्लिम जनता होती. मग भारत स्वतंत्र झाल्यावर असं ठरलेलं की ज्या रा जे जे राज्य आहेत राजाचे ती त्यांच्या मतानुसार भारतात जातील किंवा पाकिस्तानात जातील. त्यावेळेला हरिसिंहाने हरिसिंह राजांनी भारतात येण्याचा ज्या वेळेला निर्णय सांगितला त्यावेळी पाकिस्तानने अटॅक काश्मीरवर केल्यानंतर मग आपसुकच युद्ध होऊन परत राजा हरिसिंह यांच्याबरोबर करार करून ते काश्मीर हे राज्य भारतात आलं, काही अटी मान्य करून. त्यानंतर मग ते भारतातच आहे. आणि मग त्यानंतर भारताचं युद्ध झालं, थोडा काश्मीरचा भाग हा भारत पाक पाकिस्तानने व्याप्त करून पाक व्याप्त करून घेतलेला आहे. अमर महाल हे बघण्यासारखं आहे जम्मू सिटीमधील ठिकाण. भरपूर चांगल्या सिटी आहेत काश्मीरमध्ये. उधमपूर हे आत हे आतलं वरांडा आहे. मागच्या बाजूला तवी नदी दिसतंय. गॅलरी केलेल्या आहेत तिने आतमध्ये. जवाहरलाल नेहरूंचं फोटो लावला. मेन हॉल, आतमध्ये राजाच्या वंशावळीचे पूर्ण फोटो लावलेले आहेत. इथं व्हिडिओ करून पण देत नाहीत हा, फोटो काढू शकताय तुम्ही, व्हिडिओ करून देत नाहीत. हे आत मागच्या बाजूला गार्डन आहे. हे राजांची पुस्तकं, डॉक्युमेंट्स वगैरे. सोन्याचं सिंहासन आहे त्यांच्या राजाचं, राजा हरिसिंहाचं सोन्याचं सिंहासन तिथे ठेवले दाखवायला.
चांगल्या प्रकारे जतन केलेलं आहे सरकारने. त्याच बरोबर महालच्या मागे तवी नदी गेली वाहत्या. तवी नदीचा व्ह्यू खूप चांगला दिसतोय. जम्मू तवी नदी, नदीच्या नावावरून सिटीचं नाव आहे. हे मागच्या बाजूला असं दिसतंय. घोड्यावर ज्या बसायचे त्या घोड्याचे बसण्याची. त्या काळामध्ये राजा हरिसिंह हे खूप मोठे राजा होते. मोठं संस्थान होतं काश्मीर, जम्मू काश्मीर. बघण्यासारखं जम्मूमध्ये गेल्यावरती एक ठिकाण आहे. रिक्षाला एक पर हेड शंभर दीडशे रुपये घेतात. पाच सहा किलोमीटर आहे. इथं राजाला काय काय मिळालेले मेडल वगैरे, सन्मानपत्र सगळे लावलेलं आहे तिथं राजाच्या वंशावळ. इथं पूर्ण माहिती लावलेली आहे. इंदिरा गांधींनी काय केलं, जवाहरलाल नेहरूंनी त्या काय केलं, वल्लभभाईंनी कसं, त्याची गॅलरी केलेली आहे. त्यांचे पोशाख, राजा हरिसिंग. हे बघितल्यानंतर आम्ही एका जांबवंती गुफा म्हणून आहे त्याच्यामध्ये गेलेलो. पूर्ण डोंगराच्या खाली गुफा आहे. त्याच्यामध्ये म्हणतात की अमरनाथाचं खराव खरं देवस्थान ते. त्याच्यामध्ये आज शंकराची पिंड आहे. एकदम गार वातावरण. हे बघितल्यानंतर आम्ही तिथं गेलतो. हे आम्ही बाहेरच्या बाहेर फोटो काढायचा म्हणून शंभर रुपये, पण खालची गॅलरी पण बघायला अलाउड होतं. ही ती जांबवंती गुफा जम्मूमध्येच आहे. तवी नदीच्या जवळच आहे पण. असं गुहेतून जायचं. सगळ्यात शेवटला पिंड आहे. इथं पण फोटो काढून देत नाही. इथं आम्हाला गोरक्षनाथांचं पण हे भेटलं. दुर्गा देवीची पण मूर्ती होती. हे गोरक्षनाथांचं तिथं हे होम आहे. इथं आमचे पीर पारसनाथांचं पण नाव होतं सातव्या गादीवर, सात नंबरला तिथे होते. आता शिराळ्यात आहेत. हे मागच्या बाजूलाच गार्डन होतं तिथं खाली नदीच्या काठाला.